Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी पोलीस पथकाने विठ्ठला लॉन्स मंगल कार्यालय येथून चोरीला गेलेले सुमारे 6 लाख रुपयांचे सोने मध्य प्रदेशमधून हस्तगत केलेत. तर तांत्रिक विश्लेषणाआधारे 20 दिवसात पोलीस पथकानं ही कारवाई केली आहे. नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील रहिवासी शैला सोनवणे या त्यांच्या नातेवाईकांच्या लग्न कार्यानिमित्त विठ्ठला लॉन्स राहुरी येथे 6 नोव्हेंबर रोजी आल्या होत्या. त्यांच्याकडे नवरी मुलीचे 5.5 लाख रुपये किमतीचे दागिने सांभाळण्यासाठी ठेवण्यास दिले असता कोणीतरी अज्ञात चोरट्यानं ते चोरून नेले अशा आशयाच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात गुन्हा करताना आरोपींनी कुठलाच पुरावा ठेवला नव्हता. त्यामुळे तपासात पुरावा उपलब्ध नसताना राहुरी पोलिसांनी अहोरात्र मेहनत घेत परिसरातील CCTV footage आणि लग्न समारंभातील फोटो पडताळणी केली. तांत्रिक तपास करत असताना त्याच दरम्यान अशाच प्रकारे गुन्हे हे मध्य प्रदेश येथील राजगड जिल्ह्यातील पचोर तालुक्यातील कडिया सासी या गावातील लोक असेच गुन्हे पूर्ण देशात करत असून तपासात प्राप्त झालेल्या फोटोच्या अनुषंगानं बोडा पोलीस स्टेशन मध्य प्रदेश येथे जाऊन माहिती घेतली असता संबंधित सोने चोरीचा आरोपी क्रिश सिकंदर सिसोदिया हा असल्याची माहिती मिळाली. मात्र त्या ठिकाणी छापा टाकल्यास आरोपीच्या घरातील तसेच गावातील इतर लोक हे पोलीस पथकावर हल्ला करतात. त्यामुळे स्थानिक पोलीस स्टेशन येथे जाऊन तेथील उपविभागातील पोलिसांच्या मदतीनं संबंधित गावात मोठ्या फौजफाट्यासह धाडसी छापा टाकला असता आरोपी आढळून आला नाही. त्याची आई अमिका सिकंदर सिसोदिया हिला चौकशीकरिता आरोपीने चोरून आणलेल्या लाखो रुपयांच्या सोने विक्रीकरिता तिच्याकडे दिल्यानं तिच्याकडून चोरीस गेलेले सर्व सोने जप्त करण्यात आले. तर ही कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे श्रीरामपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर श्रीरामपूर तसेच पोलीस निरीक्षक राहुरी संजय ठेंगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. तर पोलीस पथकाने नागरिकांना आवाहन केलंय की लग्न समारंभात दरम्यान किंवा इतर कार्यक्रमात मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्या. शक्यतो ज्या मंगल कार्यालयात पुरेशी CCTV यंत्रणा कार्यान्वित आहे तेथेच आपले नियोजित कार्यक्रम मंगलविधी करावा. तसेच मंगल कार्यालयांमध्ये देखील सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना असाव्या. मंगल कार्यालयाचा परिसर आणि पार्किंग CCTV निगराणीखाली ठेवण्यात यावा. यापुढे ज्या मंगल कार्यालयांमध्ये CCTV footage आढळणार नाही अशा मंगल कार्यालयावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची दक्षता घ्यावी असं यावेळी पोलिसांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.